माझ्या सासूबाईने गुन्हा केला, त्यांना त्यांच्या गुन्ह्याची जाणीव झाली, त्यांना माफ करा. माझ्या कुंकवाला कलंकित करू नका. आम्ही मानव आहोत, मानवाच्या हातून तर चुका होतातच.
वा तुलसी वा, अन्नाचं नाव लौकिक केलं आणि मानव धर्माची प्रेरणा केली. सावित्रीबाई, कधी कुणाला कमजोर समजू नका. आनंदाने राहा. तुलसी सारखी सून मिळेल. बाबा, तुम्ही मला माफ करा.
नैना, तू महान आहेस. तुलसीना आणि तुना आम्हाला मानवतेचा पाठ शिकविला. यापुढे मी मुन्नाचे सांभाळ करीन, एवढा अधिकार मला द्या.
विक्रांत पाटील मुन्नाचे सांभाळ करतात हे खरं, पण माझ्यावर लागलेला आरोप याचे काय? माझ्यावर पारूच्या खुनाचा आरोप याचे काय? मी पोलिसांच्या जाळ्यातून वाचण्यासाठी तडफडत राहिलो त्याचे काय? अन्नावर अत्याचार केला त्याचे काय?
विक्रांत, खरा गुन्हेगार मी आहेत रे. तू मानव धर्माचा सेवक असताना तुझ्यावर घिनौना पाप लावून सन्यारी तुला गुन्हेगार केला. खर तर पारूचा खून मीनच केला आणि गुन्हेगार मी आणि गुन्हा केला. नैनाबाई, तुम्ही सीबीआय पोलीस आहात? मला सजा द्या, पण माझ्या मामीला आणि गोपालला वाचव सोडा. माझ्या मामीचे येथे गोंधळ झाले आहे, तेही माझ्यामुळे.
तुला पारूचा खून केला, स्वतःच्या मानवाच्या अ- संसार सुस्त केला, नंतर काय करणार होतास?
गोपाल, मला माफ कर रे. मी मी तुझ्या मामेभाऊ म्हणण्याच्या लायकीचा नाही रे. कडी लाव ना.
पांडू ढोंडू अविनाशला घेऊन चला.
तुलसी, मला माफ कर ग, मी तुला समजू शकलो नाही. तुने जे काही केले ते चांगलं केले. तुलसी निष्पाप असताना मी तिच्यावर कलंक लावला. मला परमेश्वर सोडणार नाही. तुलसी, तू माझी आहे ग. तुलसी आई, मला पाणी द्या ग.
गोपाल, पाणी घे, तुला काहीच होणार नाही. सुनबाई डॉक्टर कडे गेली आहे, आता येईल की एवढ्यातच.
आई, तुलसी या घरची सून आहे. तिने आमच्यासाठी परमेश्वराजवळ योग मागावं, पण आम्ही तिला समजू शकलो नाही. आई, पारूचा खून करून खूप वाईट केलं ग. तिची आत्मा मला शांत सुखाने जगू देणार नाही. आई, तुझा गोपाल आता वाचणार नाही ग.
डॉक्टर साहेब, गोपालला काय झालं?
सावित्रीबाई,
डॉक्टर भाऊजी, तुम्ही बोलत का नाही? यांना काय झालं?
कसं सांगू गोपालचं आयुष्य संपलं म्हणून? गोपालला कॅन्सर झाला, चार दिवसाचा पाहुणा आहे.
तुम्ही खोटं बोलताय. माझा परमेश्वर माझे कुंकू पुसणार नाही. माझा विश्वास आहे माझ्या परमेश्वरावर.
तुलसी, मी डॉक्टर आहे. मला जे काही कळले ते मी सांगितलं.
आणि आता डॉक्टरांनी दवाईची गरज आहे. बरं, येतो मी.
तुलसी, तुला जो त्रास दिला याचे गुन्ह्याची सजा तुझ मला तुझा परमेश्वर देत आहे ग. आई, तुला तर पैसा हवा ना, मी तर मरणार, मग तुला सोना चांदीने मळवलेली सून कोण आणून देणार ग?
तुलसी, मला काहीच समजत नाही ग. मला माझा माझा गोपाल हवा आहे. मी पापी आहे ग, तुला समजू शकली नाही. हे परमेश्वरा, मी अपराध केला, मला सजा झालीच पाहिजे, पण माझ्या गोपालला बरं कर. तुझ्या वाचून माझं कोणी नाही. अण्णा भाऊ, तुझा जवाई मरणार, माझा गोपाल मरणार, मग मी वाचून काय करू?
असे नका बोलू सावित्रीबाई.
हे परमेश्वरा, मला आपल्या जवळ घे. माझ्या आयुष्य माझ्या गोपालला द्या.
सावित्रीबाई, धैर्य सोडू नका.
चॅनलवरती तुम्हा
सुख दुःख जीवनात येणारच. तुळशी, तुझा विश्वास परमेश्वरावर आहे ना?
युवा रंगमंच लाईक करा.
मग त्याच्याकडून तू वचन घे.
तुलसी, मी मार्गात जाण्यास तयार आहे ग, मला तीर्थ दे ग.
सुनबाई, मी पण मार्गात येण्यास तयार आहे.
ताई, परमेश्वराजवळ उजेड आहे, अंधार नाही. यांनी मार्गात येण्याचा निश्चय केला मग पावतीला काही होणार नाही. माझा विश्वास आहे परमेश्वरावर. परमेश्वर सर्व ठीक करेल.
मुन्ना, असं घडायला हवं होतं. मी रात्र दिवस नीती नियमाने विनंती प्रार्थना करी. बाबाच्या तत्व शब्द नियमाने वागन आम्ही.
बाबा, तुम्हीच तीर्थ बनवून द्या. मला काहीही सुचत नाही.
तुळशी, तू माझी मुलगी आहे ग. प्रसंगाला घाबरला नाही. स्वतःच्या पतीसाठी परमेश्वराबरोबर भांडायचं आहे.
अगं तूच परमेश्वराला योग माग.
ताई, बाबा खरं बोलत आहे. तुला परमेश्वराजवळ आपली इच्छा ठेवावीच लागेल. तुला तुझा कुंकू हवा ना?
हे परमेश्वरा, आजपर्यंत माझ्या पाठीराखा राहून मला वाचविलं, तेव्हाच मी मानव धर्माची सेवकी नाही हे साध्य होणार. मी तुझ्या नावाने सत्य मर्यादा प्रेमाने तीर्थ बनवते, यात मला यश दे परमेश्वरा. परमेश्वरा, यानंतर आम्ही तत्वशब्द नियमाने वागणार. परमेश्वरा, यात मला यश दे. गोपाल, तीर्थ घे बेटा. परमेश्वरा वाचून आपलं कोणी नाही. मी चुकीच्या वाटेवर गेली होती. परमेश्वरा, माझ्या पोराला सुख शांती मिळू दे. मला माझी सून आणि गोपाल हवा आहे, मग मला काही नको.
आई, आपल्यासाठी योग मागू नये तर दुसऱ्यासाठी योग मागावा. दुसऱ्यांचा भला त्यातच आपला भला.
मुन्ना, तू बोलते ते एकदम खरं आहे रे तुझं. तीर्थामध्ये पुष्कळ शक्ती आहे. तुझ्या ताईच्या योगामुळे मला बरं वाटत आहे. मी मानव धर्माचा सेवक आहे हे हक्कानं सांगणार. ठीक आहे.
पाहिलं ताई, पाहिलं ताई, पाहिलं भाऊजी, परमेश्वराने योग दिला आणि भाऊजी दुःखातून मुक्त झाले, दुःखातून मुक्त होत आहेत. म्हणूनच म्हणतो सेवकांना, आपण जर चांगलं केलं तर चांगलंच होते, वाईट केलं तर वाईटच होते. तेव्हा बाबाने दिलेल्या तत्वशब्द नियमाचा शिकवलेला कधीही विसरू नका. सर्वांचा आदर करा, मानव सेवा करा, हाच आपला धर्म आहे. एवढीच मी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा करतो. नमस्कार. नमस्कार.